sane guruji असे होते, पु ल देशपांडे यांच्या शब्दात. या जगामध्ये असुरांच्या सृष्टीत सुरांचं वातावरण निर्माण व्हावं म्हणून ज्यांनी प्रयत्न केले त्यात गुरुजींचे स्थान आधुनिक काळातरी अनन्यसाधारण आहे, आजोड आहे. ब्राह्मणही नाही, हिंदूही नाही, न मी एक पंथाचा, तेच पतितकी अखडिती जे प्रदेश साकल्याचा. केशवसुतांचा नवा शिपाई मला साने गुरुजींमध्ये दिसला. साकल्याच्या प्रदेशातला हा फार थोर प्रवासी. जीवनाच्या किती निरनिराळ्या अंगात ते रमले होते. साने गुरुजींच्या डोळ्यात अश्रू येत असत. हो, येत असत. मी तर म्हणतो की तसले अश्रू येण्याचे भाग्य एकदा जरी तुमच्या आयुष्यात लाभले तरी क्षण खऱ्या अर्थाने आपण जगलो असं म्हण. sane guruji नुसते रडले नाही, प्रचंड चिडले. ते रडणे आणि ते चिडणे सुंदर होते. त्या चिडण्यामागं भव्यता होती. गुरुजी केवळ साहित्यासाठी साहित्य किंवा कलेसाठी कला असं मानणाऱ्यातले नव्हते. जे जे काही आहे ते जीवन अधिक सुंदर करण्यासाठी आहे अशी त्यांची श्रद्धा होती आणि त्या श्रद्धेपोटी लागणारी किंमत गुरुजी देत होते. तुकाराम महाराजांच्या शब्दात बोलायचं म्हणजे तुका म्हणे व्हावी प्राणी तरी गोष्टी बोलू नयेत, अशी गुरुजींची जीवननिष्ठा. त्यांनी स्वतः साहित्यिक म्हणून घेण्या आग्रह धरला नाही हे खरं, पण ते खरोखरच चांगले साहित्यिक होते. गुरुजींना साहित्यिक म्हणून मोठे मानाचे स्थान दिले पाहिजे. गुरुजींना निसर्गाचे किती सुंदर दर्शन घडते. झाडू टोपली घेऊन कचरा नाहीसा करणारे गुरुजी निसर्गात खूप रमत असत. साऱ्या कलांविषयी गुरुजींना ओढ होती. सेवा दलाच्या कलापथकाचे सारे श्रेय साने गुरुजींना. आमच्यासारखी मुलं नाही तर गाण्या बजाण्याऐवजी त्यांच्या क्रांतिकार्यात कशी झाली असती. गाण्यानं सारा देश पेटवता येतो हे सारे ते एका महान धर्माचे पालन म्हणून करत होते. साने गुरुजींचा धर्म कुठला? मानव धर्म वगैरे आपण म्हणतो. साने गुरुजींचा धर्म म्हणजे मातृधर्म. मातृधर्माला त्यागाचं मोल द्यावं लागतं. गुरुजींनी आत्महत्या केली नाही. देश इतका नासला की गुरुजींसारख्यांना जगणं आम्ही अशक्य करून ठेवलं. आपल्या घरात गलिच्छ प्रकार सुरू झाले तर चांगली आई तिथं राहील तरी का? जुन्या काळाचे असेल तर ती बिचारी काशी यात्रेला जाईल. गुरुजी अशा एका महायात्रेला निघून गेले की तिथून परत येणे नाही. त्यांच्या त्या अंताचा आपण असा अर्थ करून घ्यायला हवा. गुरुजी गेले. गुरुजींना जावेसे वाटले. ते गेले, त्यामुळे अनेक लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला असेल, कारण गुरुजींसारखी माणसं आपल्याला पेलत नाही.
तो प्रेमाचा धाक त्रासदायक असतो. तो धर्म आचरायला म्हणजे त्रास असतो. शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी उठवू सारे रान आता पेटवू सारे रान म्हणणारा, स्त्रियांची गाणी, लोकगीतं दारोदार खेडोपाडी फिरून माता बहिणींमधली कविता सुखदुःख वेचून घेणारा, त्यांच्या दुःखांना सामोरा जाणारा, दलितांसाठी मंदिरं आणि माणसाच्या अंतःकरणातील बंद कवाड खुली करायला सांगणारा हा महामानव या पवित्र भूमीत राहिला आणि काळ्याकुट्ट काळोखात बोलता बोलता नाहीसा झाला. पु ल देशपांडे. lekhak sane guruji. मी भाग एक. प्रारंभ. पुष्कळ वेळेला मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो. त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापांवर अवलंबून असते. त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो. पाळण्यात असतानाच, आईच्या खांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते. मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओठांवर आपले नाव काही काळ नाचणे असा मी करत नाही. हिमालयाच्या दऱ्याखोऱ्यात असे प्रचंड आणि गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावं जगाला माहिती नाहीत. रानावनातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय आणि सुगंधी फुल फुललेले असेल की ज्याचा पत्ता कोणालाही लागलेला नाही. समुद्राच्या पोटात अशी गोलबंद आणि पाणीदार मोती असतील की ज्याची जगास वार्ता नाही. पृथ्वीच्या पोटात ताऱ्यांसारखे तेजस्वी हिरे असतील, परंतु मानवजातीला त्यांचे अद्यापही दर्शन नाही. वर अनंत आकाशात असे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिणीतूनही अजून दिसले नाहीयेत. मोठेपणा याचा अर्थ जगाला माहिती असणे असा मी करत नाही. मी निर्दोष होत आहे, हळूहळू उन्नत होत आहे, ही ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे. मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करतात. आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय. मायबापच कळत वा न कळत मुलाला लहान किंवा मोठा करत असतात. मनुष्य जन्मतो त्याच्यापूर्वीच त्याचं शिक्षण सुरू झालेलं असतं. आईच्या पोटात गर्भरूपानं जीव आला त्याच्यापूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते. गर्भधारणेपूर्वीच आईबापांनी आपापल्या जीवनात जे विचार केले असतील, ज्या भावना हृदयात खेळवल्या असतील, जी कर्म केली असतील, त्या सर्वातून नवबालकाच्या शिक्षणाचीच पुस्तकं तयार झालेली असतात. जगात फक्त आईबापच शिकवतात असं नाही, आजूबाजूचं सारं जग, सारी सजीव निर्जीव सृष्टी शिकवत असते.
परंतु या आजूबाजूच्या सृष्टीतून काय शिकावे हे आईबापच शिकवतात. मुलांच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचा असतो आणि त्यातही आईचा अधिक. आईच्या पोटातच मुळी जीव राहिला, आईशी एकरूप होऊनच जीव बाहेर पडला, जणू तिचाच होऊन बाहेर आला. बाहेर आल्यावरही आईच्या सान्निध्यात त्याचा लहानपणी तरी बहुतेक वेळ जातो. तो आईजवळच हसतो, आईजवळ रडतो, आईजवळ खातो पितो, आईजवळ खेळतो खिदळतो, झोपतो, झोपी जातो. आईजवळच त्याची उठबस चालू असते. म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईच होय. आई देह देते आणि मनही देते. जन्मास घालणारी तीच आणि ज्ञान देणारीही तीच. लहानपणी मुलावर जे परिणाम होतात ते दृढतम असतात. लहानपणी मुलाचं मन रिकामं असतं. भिकाऱ्याला चार दिवसांच्या उपाशाला ज्याप्रमाणे मिळेल तो बरा वाईट घास घेण्याची धडपड करावीशी वाटते, त्याप्रमाणेच बालकाचे रिकामे मन जे जे आजूबाजूला असेल त्याची निवडानिवड न करता आधाशासारखे भराभरा त्याचा संग्रह करत असते. अगदी लहान दोन चार महिन्यांच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूच्या हिरव्या हिरव्या झाडामाडांचा त्याच्या मनावर, त्याच्या शरीरावर इतका परिणाम होतो की त्याच्या मनासही रंग येतो, असं बायका म्हणतात. याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असतं. मातीसारखं, मेणासारखं ते असतं. द्यावा तो आकार त्याला मिळेल. आईनं तेलकट खाल्लं तर मुलाला खोकला होईल. आईनं उसाचा रस, आंब्याचा रस खाल्ला तर मुलाला थंडी होईल. त्याप्रमाणेच आईनं मुलादेखत आदळापट केली, भांडण तंटे केले तर मुलाच्या मनास खोकला होईल. परंतु ही गोष्ट आया विसरतात. आईचं बोलणं, चालणं, हसणं, सवरणं, मुलाच्या आसमंतात होणाऱ्या आईच्या सर्व क्रिया म्हणजे मुलाच्या मनाचे, बुद्धीचे, हृदयाचे दूध होय. मुलाला दूध पाजताना आईचे डोळे मत्सरानं लाल झालेले असतील तर मुलाचं मनही रागीट होईल. अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मातेवर, पित्यावर, आप्तेष्टांवर, सभोवतालच्या सर्व सजीव निर्जीव सृष्टीवर अवलंबून आहे. मुलांच्या समीप फार जपून वागावे, वातावरण स्वच्छ राखावे. सूर्यचंद्रांना माहिती असो वा नसो, त्यांच्या किरणांनी कमळं फुलतात ही गोष्ट खरी. आईबापांना आणि इतर लोकांना माहिती असो वा नसो, त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवन कळ्या फुलत असतात हे खरे. सूर्यचंद्रांच्या किरणांप्रमाणेच मनुष्याचे मनुष्याचे व्यवहार, आईबापांची कृत्य स्वच्छ, सतेज आणि तमोहीन अशी असतील तर मुलांची मनं कमळांप्रमाणेच रसपूर्ण, सुगंधी, रमणीय आणि पवित्र अशी फुलतील. नाहीतर ती किडींनी खाल्लेली, रोगट, फिकट, रंगहीन, पावित्र्यहीन अशी होतील.
मुलांचं जीवन बिघडवणे यासारखे पाप नाही. स्वच्छ झऱ्याचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही. मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी. वशिष्ठ ऋषी वेदामध्ये वरुण देवाला म्हणतात, हे वरुण देवा, माझ्या हातून जर काही वाईट झाले असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळींना जबाबदार धर. अस्ति जाजान कनिय सोपारे. कनिष्ठाच्या जवळ ज्येष्ठ असतो. या ज्येष्ठाने आपली जोखीम ओळखून वागलं पाहिजे. आईबापांनी, शेजाऱ्यांनी, गुरुजींनी, सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यासमोर ठेवून त्यांच्याजवळ वागावे. श्यामला त्याच्या भाग्यानं थोर माता मिळाली होती. दररोज तो आपल्या आईला मनात धन्यवाद देत असे. कधी कधी चार अश्रूंनी तिचे तर्पण करत असे. आश्रमातील मित्र त्याची जीवनकथा पुष्कळ वेळा विचारी, परंतु श्याम सांगत नसे. आश्रमातील इतर सारे सवंगडी आपल्या जीवनातील नानाविध बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असत. आपल्या सोबत्यांच्या जीवनकथा ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत. त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्याच स्मृती त्याला येत असत. श्याम, तू सर्वांचं ऐकून घेतोस, पण स्वतःच मात्र कार्य कधीच नाही सांगत, असे त्याचे मित्र पुष्कळदा त्याला म्हणत. एके दिवशी असाच आग्रह चालला होता. श्याम भरल्या आवाजानं म्हणाला, माझ्या स्वतःच्या पूर्वजीवनाची स्मृती करणं मला फार शोकदायक वाटतं, कारण गतायुष्यातील चांगल्या वाईटाबरोबर वाईट आठवतं, पुण्याबरोबर पापही आठवतं. मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्डे खणून गाडून टाकतोय. ही पिशाच्च पुन्हा वर उठून माझ्या मानगुटीस बसू नयेत म्हणून माझी ही धडपड आहे. जीवन निर्दोष आणि निर्मळ व्हावं ही माझी तळमळ. हेच माझं ध्येय, हेच माझं स्वप्न. कशाला मागची सारी आठवण मला करायला लावता? केव्हा होईल जीवन माझे निर्मळ ताऱ्यापरी, हुरहुर हीच एक अंतरी. परंतु आम्हाला तुमच्या चांगल्याच गोष्टी सांगा. चांगल्या गोष्टींचं चिंतन केल्यानं मनुष्य चांगला होत जातो असंच तुम्ही नेहमी म्हणता ना? लहान गोविंदा म्हणाला. परंतु आपण चांगलंच आठवलं की ते सांगितलं तर आपण निर्दोष आहोत असा अहंकारही जडायचा ना? भिका म्हणाला. श्याम गंभीर होऊन म्हणाला, मनुष्याला स्वतःचं अधःपतन सांगावयास जशी लाज वाटते, त्याचप्रमाणे आपण कसे चढलो आणि चढत आहोत हे सांगायलाही लाज वाटते. आत्मप्रौढीचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर न येवो अशी देवाला माझी प्रार्थना असते. नारायण जरा हसतच म्हणाला, <laughs> मी निरहंकारी आहे याचाच एखादा वेळेस अहंकार व्हायचा. मी आत्मप्रौढी सांगत नाही असं म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जावयाची. श्याम म्हणाला, या जगात जपावे तेवढे थोडेच. ठाई ठाई मोहक मोह आहेत, कोसळावयास कडे आहेत. शक्यतोवर जपावे, यत्न करावे, प्रामाणिकपणे झटावे, आत्मवंचना करू नये. अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते, सदैव सावध राहिले पाहिजे. श्यामचा प्रेमळ मित्र राम म्हणाला, आपण काय एकमेकांना परके आहोत? तू आणि आम्ही अद्यापही एकरूप नाही का झालो? आपल्या आश्रमात आता खाजगी असं काहीच नाही. आपण एक, जे आहे ते सर्वांच्या मालकीचे. तू आपली अनुभव संपत्ती का बरं चोरून ठेवतोस? तुझ्याजवळ वादविवाद आम्हाला करायचा नाही. आम्हाला सांगण्यात कसली आहे प्रौढी, कसला आहे गर्व? तुझ्या जीवनात ही माधुरी, ही सरलता, ही कोमलता, हे प्रेम, हे गोड हसणे, ही सेवावृत्ती, ही निरहंकारिता, कोणतंही काम करण्यास लाज न वाटण्याची वृत्ती, हे सारे कोठून आले ते सांग. आम्ही आजाऱ्याची शुश्रूषा करतो, तूही करतोस, परंतु तू आजाऱ्याची आई होतोस. आम्हाला का होता येत नाही? तू आपल्या नुसत्या गोड हसण्यानं दुसऱ्याला आपलासा करतोस, परंतु त्याच्याजवळ चार चार तास बसून बोलूनही त्याचं मन आम्हाला ओढून का घेता येत नाही? सांग, सांग, ही जादू कोठून पैदा केलीस? सांग, तुझ्या जीवनात हा सुगंध कोणी मिसळला, ही कस्तुरी कोणी ओतली? श्याम, वऱ्हाडातील एक दंतकथा तुला माहितीये का? एकदा वऱ्हाडात एका श्रीमंत व्यापाऱ्याचं टोलेजंग घर बांधलं जात होतं. त्यावेळेस एक नेपाळी कस्तुरी विक्या तिथे कस्तुरी विकायला आला. श्रीमंत व्यापाऱ्यानं त्या कस्तुरी विक्याला भाव विचारला. तो कस्तुरी विक्या तिरस्कारानं म्हणाला, तुम्ही दक्षिणेतील गरीब लोक काय घेणार कस्तुरी? पुण्याला जाऊन काही खपली तर पाहावयाचे. त्या श्रीमंत व्यापाऱ्याला राग आला. तो म्हणाला, तुझी सारी कस्तुरी मोज, त्या मातीच्या गाऱ्यात मिसळून देतो. कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेस जाऊन सांग. त्या व्यापाऱ्यानं सारी कस्तुरी खरेदी केली आणि गाऱ्यात मिसळून दिली. वऱ्हाडातील त्या घराच्या भिंतींना अजून कस्तुरीचा वास येतो असं सांगतात. श्याम, तुझ्या जीवनाच्या भिंती जेव्हा बांधल्या जात होत्या त्यावेळेस कोणी रे तिथे कस्तुरी ओतली? आमच्या जीवनाला ना वास, ना रूप, ना गंध. तुझ्या जीवनाला हा वास कोठून आला? हा रंग कोणी दिला सांग.
श्यामच्यानं आता राहावेना. तो गंभीरपणे आणि गहिवाराने म्हणाला, माझ्या आईचं हे देणं आहे गाड्यांनो. माझ्यात जे काही चांगलं आहे ते माझ्या आईचं आहे. आई माझा गुरु, आई माझी कल्पतरू. तिनं मला काय काय तरी दिले, तिनं मला काय नाही दिले, सारे काही दिले. प्रेमळपणे बघावयास, प्रेमळपणे बोलावयास तिनेच मला शिकवले. मनुष्यावर नव्हे तर गाई गुरांवर, फुलपाखरांवर, झाडामाडांवर प्रेम करायला तिनेच शिकवले. अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले काम उत्कृष्टपणे करत राहणे हे मला तिनेच शिकवले. कोंड्याचा मांडा करून कसा खावा आणि दारिद्र्यातही स्वत्व आणि सत्व न गमवता कसे राहावे हे तिनेच मला शिकवले. आईने जे शिकवले त्याचा परार्धाशही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही. अजून माझ्या मनोभूमीत बीज फुगत आहे. त्यातून भरदार जोमदार अंकुर केव्हा बाहेर येईल तो येवो. माझ्या आईनं जीवनात अत्तर ओतले. मी मनात म्हणत असतो, मदतरंगी करुनी निवास सुवास देई मम जीवनास. तीच वास देणारी, रंग देणारी. मी खरोखर कोणी नाही, सारं तिचं, त्या थोर माऊलीचं, सारी माझी आई, आई, आई. असं म्हणता म्हणता श्यामला गहिवरून आलं. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रुधारा गळू लागल्या. भावनांनी त्याचे ओठ, त्याचे हात, हाताची बोटं थरथरू लागली. थोडा वेळ सारे शांत होते. ताऱ्यांची थोर शांती येथे पसरली होती. नंतर भावनापूर थोडा ओसरला आणि श्याम म्हणाला, गड्यांनो, माझे असे काही सांगण्यासारखे नाही, परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन. आईचे गुणगान करून हे ओठ पवित्र करेन. आईच्या आठवतील त्या त्या गोष्टी सांगेन, तिच्या स्मृती आळवीन. रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईन. चालेल का? हो हो, चालेल चालेल, सगळेजण म्हणाले. राम म्हणाला, देवाला मागितला एक डोळा, देवानं दिले दोन. गोविंदा म्हणाला, रोजच सुधारस प्यावयास मिळणार, रोजच पावनगंगेत डुंबावयास मिळणार.